सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मला तुझ्याशी बोलायचं आहे, चेहऱ्यावरचा रुमाल काढ असे म्हणत तरुणीची दुचाकी अडवून तिला अश्लील हातवारे करून छेड काढणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाविरुद्ध अकोल्याच्या बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवारी साडेचार वाजेच्या सुमारास व्याळा ते शेळद फाटा दरम्यान ही घटना घडली आहे. या घटनेमुळे अकोला पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली आहे. बाळापूर पोलीस स्टेशन हद्दीत ही घटना घडली असून कायद्याचे रक्षण करणाऱ्या पोलिसाने हे कृत्य केल्याने नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास उडालाय. शंकर सुरेश बोंडे, राहणार पिंपळगाव राजा, तालुका खामगाव असे या आरोपी पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेल्हारा येथील सत्तावीस वर्षीय तरुणी बाळापूर नगर परिषदेत डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून काम करते. शुक्रवारी सायंकाळी काम आटपून ती नेहमीप्रमाणे अकोलाकडे दुचाकीने निघाली. राष्ट्रीय महामार्गावरून तिचा प्रवास सुरू असताना व्याळा ते शेळद दरम्यान आरोपी शंकर बोंडे यांनी ते तिची दुचाकी अडवली. त्यानंतर त्याने तिला तोंडाचा रुमाल सोड, मला तुझ्याशी बोलायचंय असे म्हटले. त्यानंतर त्याने अश्लील संवाद साधून तिला अश्लील हातवारे केले. अचानक घडलेल्या प्रकारामुळे सदर तरुणी घाबरून गेली. तरुणीने तात्काळ डायल एकशे बारावर संपर्क केला. जुने शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र घटनास्थळ हे बाळापूर पोलीस स्टेशन हद्दीत असल्याने बाळापूर पोलिसात शुक्रवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी आरोपीला सुरुवातीला अटक केली होती, नंतर समजपत्रावर सोडून देण्यात आले असे पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांनी सांगितलं. पुढील तपास P S I Madhuri Patil करीत आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद मिरवणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यानेच एका तरुणीला रस्त्याने गाठत तिचा विनयभंग केला. हा पोलीस उपनिरीक्षक रामदास पेठ पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. मात्र घटनेच्या दिवशी तो रामदास पेठ पोलीस काय ठाण्यात गैरहजर होता. तो बाळापूरकडे कशासाठी गेला होता याची माहिती मिळू शकली नाहीये. मात्र त्याने केलेल्या या कृत्यामुळे अकोला पोलीस दलाची मान शरमेने खाली झुकली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी प्रतीक कुरेकर, अकोला.